होळी म्हटलं की पुरणाचा सर्व स्वयंपाक हा झालाच पाहिजे. चला तर मग बघूया अगदी पंधरा मिनिटात आपण पुरणाचा स्वयंपाक कसं तयार करणार आहोत. होळी म्हटलं की पुरणपोळी ही तर झालीच पाहिजे. पुरणपोळी म्हटलं की अगदी तोंडाला पाणीच सुटतं. चला तर बघूया अगदी मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळी कशी तयार करायची आहे.
पुरणपोळी बनवण्यासाठी आपण घेतली आहे एक वाटी डाळ.
तर यामध्ये आपण दोन ग्लास पाणी ॲड करत आहोत. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. साधारण तीन ते चार वेळेस आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची.
आता या पद्धतीने मी डाळ आपली प्रेशर कुकरला ठेवली आहे. साधारण सहा ते सात शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत प्रेशर कुकरच्या. आता डाळीवर आपण झाकण ठेवणार आहोत.
आता पुरणपोळीचं बॅटर बनवण्यासाठी आपण इथे घेतले आहे दोन फुल डिश गव्हाचं पीठ. आता पुरणपोळीचं बॅटर बनवण्यासाठी आपण इथे घेतले आहे दोन फुल डिश गव्हाचं पीठ. त्यानंतर आपण एक छोटी वाटी मैदा ॲड करणार आहोत आपल्या पुरणपोळीमध्ये. यामध्ये आपण ॲड करत आहोत एक छोटा टेबलस्पून साखर, त्यानंतर एक टेबलस्पून मीठ. त्यानंतर आपल्या पुरणपोळीला येलो कलर येण्यासाठी आपण त्यामध्ये ॲड करत आहोत अर्धा टेबलस्पून हळद पावडर. आता हे जे मिक्सचर आहे त्याचं आपण थोडंसं पाणी ॲड करून या पद्धतीने डो तयार करून घेत आहोत. अगदी मऊ आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. आता हे जे पीठ आहे ते आपण अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. या पद्धतीने आपण डाळ गाळून घेणार आहोत. डाळमधलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी आपण थोडीशी पुरणाची डाळ बाउलमध्ये काढून घेतली. पुरणाचं स्टफिंग बनवण्यासाठी आपण एक कढई गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये आपण डाळ शिजवलेली जी आहे ती ॲड करत आहोत. यामध्ये एक छोटी वाटी साखर आपण ॲड करत आहोत. या पद्धतीने आपल्याला आधी मिक्सचर करून घ्यायचं आहे. साखर आणि डाळ एकजीव झाली पाहिजे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे करायचं आहे. आता यावर आपण एक प्लेट झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपली साखर यामध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल.
साधारण या पद्धतीने आपलं पुरण शिजायला हवं आणि असं टेक्स्चर त्याला यायला हवं.
आता हे जे पुरण आहे ते आपल्याला गरम गरमच चाळून घ्यायचं आहे, थंड झाल्यावर ते आपल्याला चाळता येणार. आता या पद्धतीने आपण आपलं पूर्ण पुरण या पुरण यंत्रामध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही आयदर पुरण यंत्र यूज करू शकता किंवा पुरणाची चाळणही असते. माझ्याकडे पुरणाची चाळण अवेलेबल आहे म्हणून मी पुरण या चाळणीने चाळून घेत आहे. आता या पद्धतीने मी पुरण पुरण यंत्राने चाळून घेतलेलं आहे आणि हे पुरण आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता यामध्ये मी ॲड करत आहे स्वादसाठी थोडीशी वेलची पावडर.
या पद्धतीने आपलं जे पुरणाचं बॅटर आहे ते अगदी मऊ आणि लुसलुशीत असायला हवं. आता आपण हाताला तेल अप्लाय करून घेत आहोत आणि त्यावर असा गोळा तयार करणार आहोत, अगदी गोल. आता आपण पूर्ण पिठाचे या पद्धतीने गोळे तयार करून घेणार आहोत.
आता पुरणपोळी बनवण्याकरिता आपण पोळपाटला एक सुती कपडा याप्रमाणे बांधून घेतलेला आहे आणि त्यावर थोडंसं सुकं पीठ आपण टाकलेलं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने आपण पोळीच्या पिठाला गोळा तयार करून घेणार आहोत. पूर्ण साईडने इक्विव्हॅलंट आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण पूर्ण असा एक गोळा तयार करून घेतला आहे, तो आपण पिठामध्ये ॲड करत आहोत. या पद्धतीने आपल्याला तो गोळा व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. आता इझिली आपल्याला पोळी अलगद लाटायची आहे. आपल्या बॅटरमध्ये मैदा असल्यामुळे पोळी व्यवस्थित अलगद आपली सरकती आहे. आता आपले सगळे कोणे अगदी बारीक लाटून घ्यायचे आहे. मध्ये थोडंसं जाडसर असलं तरीही चालेल, पण कोणे आपले सगळे एकदम बारीक हवे असायला हवे. नंतर मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल अप्लाय करून घेतलं आहे. मी नॉनस्टिकचं पॅन यूज करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आयदर ॲल्युमिनियमचं पॅन यूज करू शकतात. या पद्धतीने आपली पोळी बघा, कुठलाही पार्ट फुटत नाहीये. या पद्धतीने पोळी आपण तव्यावर टाकली आहे. आता याच पद्धतीने आपण सगळ्या पुरणपोळी तयार करून घेणार आहोत. साधारण आठ ते दहा पोळ्या या बॅटरमध्ये होईल.
या पद्धतीने तेल अप्लाय करून घ्यायचं आहे आपल्याला पोळीवर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपही यूज करू शकता, पण पोळी भाजण्यासाठी आम्ही युज्वली तेल यूज करतो आणि त्यानंतर मग आम्ही त्यावर तूप अप्लाय करतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली पोळी फुगती आहे. खूप सुंदर असा सुगंध येतोय. खूप छान मऊ आणि लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी तयार आहे. तुम्ही बघू शकता आपलं पुरणाचं स्टफिंग किती व्यवस्थित छान प्रकारे अप्लाय झालेलं आहे यामध्ये. सो आपली यम्मी अँड टेस्टी पुरणपोळी तयार आहे. आता ही पुरणपोळी आपण कटाची आमटी भात सोबत सर्व करणार आहोत.
या पद्धतीने आपल्या पुरणपोळी तयार आहे. तुम्ही बघू शकता आपली एकही पुरणपोळी फुटलेली नाही आहे. सगळ्या पुरणपोळी अगदी सॉफ्ट, मऊ आणि लुसलुशीत झाल्या आहे. या पद्धतीने आपला पूर्ण वरणाचा सर्व स्वयंपाक तयार आहे. So tasty and so yummy. So मैत्रिणींनो, तुम्ही पण या पद्धतीने पुरणाचा स्वयंपाक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली.